हात सरळ.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. छत्रपती शिवराय, दुर्गपती, गजपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्राशी शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
सुंदर. हो हो, दाखवा ना, दाखवा ना.
तर बघू शकता, हा जो किल्ला आहे विजयदुर्ग किल्ला आहे, जो आपल्या देऊळवाडीतील मुलांनी बनवला आहे. तुम्हाला मी किल्ला दाखवतोय. ही या किल्ल्याची प्रतिकृती यांनी बनवली. बघू शकता, इथे त्यांनी तटबंदी वगैरे दाखवली आहे. इथे प्रत्येक बुरुजावर त्यांनी मावळे उभे केले आहेत आणि आतमध्ये बघा, आतमध्ये पण मावळे आहेत आणि आपले शिवाजी महाराज पण बघा इथे आपल्या स्थानावर बसलेत. इथून त्यांनी इथे प्रवेशद्वार दाखवला आहे. प्रवेशद्वारावर पण त्यांनी दोन मावळे उभे केले तोफांसह. इथे आतमध्ये बघा, यांनी इथे हौद वगैरे दाखवला आहे, दर्या दरवाजा वगैरे, इथे गोविंद बुरुज वगैरे. व्यवस्थित एकदम पद्धतशीरपणे यांनी ते नाव वगैरे पण दिलेली आहेत, म्हणजे जेणेकरून जो कोण बघायला येईल किल्ला त्याला पण कळेल नक्की काय दाखवलं आहे. इथे आतमध्ये हनुमान मंदिर दाखवलं आहे, चौक दाखवली, ते आतमध्ये घरं दाखवली आहेत आणि या ठिकाणी ते विहीर आहे. तर आता या किल्ल्याची माहिती आता आपण या मुलांकडूनच घेऊया.
नमस्कार, माझे नाव तनिष्का महादेव सावंत. मी आज तुम्हाला विजयदुर्ग किल्ल्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. विजयदुर्ग किल्ला हा महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी या तालुक्यात आहे. या वैभववाडी या तालुक्यात आहे. या किल्ल्याची स्थापना सन 1193 साली झाली. या किल्ल्याला घेरिया असे जुने नाव होते. सन 1653 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला. हा किल्ला जिंकला आणि त्याला विजयदुर्ग हे नाव दिले. ही तटबंदी आहे. ह्या किल्ल्याचे हे चार बुरुज आहेत. गोविंद बुरुज, संरक्षक बुरुज, तोफपार बुरुज आणि सदाशिव बुरुज हे चार बुरुज आहेत. हा किल्ला समुद्रावर वसलेला आहे. हे प्रथम प्रवेशद्वार. इथून आतमध्ये गेल्यावर डाव्या बाजूला हनुमान मंदिर, त्याच्या पाठी विहीर आहे. हे दुसरे प्रवेशद्वार. इथून आतमध्ये गेल्यावर हा हौद आहे, तो दर्या दरवाजा आहे. तिथून आतमध्ये गेल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे स्थान आहे. त्यानंतर हा विजयदुर्ग गाव आहे, ही चौकी आहे. आणि ह्या किल्ल्याचे वैशिष्ट्य असे आहे की हा दर्या दरवाजा आहे तो ह्याच्या समुद्रकिनारीवर ह्या जातो. नमस्कार.
ठीक आहे, चालेल.
माझे नाव पृथ्वी ज्ञानूराव. आज मी शिवगर्जना म्हणणार आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. छत्रपती शिवराय दुर्गपती गजपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्राशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
सुंदर. दगड कशी यावी? आता तू दरवाजा सांगितलं, तू दरवाजा दाखवतास की नाही दाखवले. हा दरवाजा आता समुद्र महामार्ग आम्ही तर केला, मेहनत केला, आम्ही एवढ्या जणांनी शेताची माती आणली, ते आम्ही प्रयत्न केले, आम्ही दाखवतो प्रयत्न केला.
आणि मी.
जा काय करताला आता जशी माहिती दिली तशीच आम्हाला पुढल्या वर्षी माहिती देऊ. पुढल्या वर्षी आम्ही प्रश्न विचारतो तुमचा.
यावर्षी प्रश्न विचारूक नाही.
हा, पुढल्या वर्षी काय करतलो तुम्ही? आता हे उरूस केला तो कशासाठी म्हणून केला, ह्याचा उपयोग काय केलो महाराजांनी? आता महाराज ह्या दरवाजा नेले नक्की ह्याच दरवाजा नेले म्हणजे त्याच्यावर काहीतरी आमका तुम्ही माहिती द्यायची बाबा असं असं हे प्रवेशद्वार केलं, या प्रवेशद्वारावर आम्ही आता महाराज गेलो, त्याच्यानंतर तो माड दाखवलं, तो माड आता आपण ते कोण ठेवलं एक तुमच्या आता विहीर दाखवली, विहीर हे काय दाखवलं?